मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला आजची परिस्थिती दाखवा. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकून आलेला, व्हिडिओ करून आलेला पिकाबद्दल. मिरची पिके पाहू शकता, मिरची, झेंडू, शेवगा लावलेला आहे, परत जाम लावलेला आहे, परत पपई आहे, आपण दोडकासुद्धा लावलेला आहे. हा दोडकाचा प्लॉट आहे पूर्ण. तिकडे गवारीचा आहे, सागाचा आहे, लिंबू आहे. हे सर्व आपण पिकं घेतले. म्हणजे एका प्लॉटमध्ये आपण आंतरपीक भरपूर प्रकारचे पिकं घेऊन राहिलेलं आहे. पाहू शकता, पहिला आपण झेंडू दिसून आले, सोबत मिरची आहे, हा शेवगासुद्धा लावलेला आहे, सोबत लिंबू आहे. मिरची, झेंडू, शेवगा तीन पिकं झाले. त्यानंतर आणि लिंबू झाला चौथं पीक, जाम पाचवं, हे जे पाहू शकतो दोडका सहावं, असे सहा पीक आपण याच्यात घेऊन आलेलं आहे. आणि हे हे पण आपण ऑर्गॅनिक पण पण याच्यात नुकसान असं होणार आहे, पाहू शकता किती पाणी साचलेलं आहे. रोजच्या पावसामुळे याच्यात पाणी साचून हे बघा, आता आपण नाली काढलेली आहे. दिस व्हिडिओमध्ये दिसून आले, पण ना नालीनं आता पाणी चाललेलं आहे. हे पूर्ण पाणी आपण याच्यातून ड्राय करून आलं, म्हणजे पाणीच खूप साचून आलं. पाणी जर रस्ताच नाही राहून आला, काय करणार आहे. आणि हे जे काही आपण घेतो ऑर्गॅनिक पनीर, मिरची थोडा होऊन आलेला आहे, पाच किलो दहा किलो अशी निघून आले, पाच किलो दहा किलोचा थोडा चालू आहे. हा पूर्ण आपला ऑर्गॅनिक झेंडूसुद्धा ऑर्गॅनिक पाहू शकतो. याच्या आपण ट्रॅपसुद्धा लावलेले आहे. निळे पिवळे जे सापळे येतात, निळे ट्रॅप येतात, पिवळे ट्रॅप प्लेटसारखे येतात ना, ते खड्ड्याचा बुकसारखे, ते ते आपण याच्यात लावलेले आहे. मग आपण काही दोडका पण तसाच ठेवले पाहू शकता, जाड दोडका. ह्या दोडका आपण बियांकरिता म्हणजे बी तयार करू, पुढल्या वर्षी करीत आपल्याला अजून दोडक्याचे बी मिळेल. हे पाहू शकता पूर्ण मिरचीचा प्लॉट आहे. ना कोणतं केमिकल आहे ना काही, आपण याच्यात केमिकल कोणतं देत नाही, ऑर्गॅनिक पूर्ण. गोमित्राने आपण हिंगाचा फवारा देतो. दोनशे एम एल तीनशे एम एल गोमित्र टाकतो आणि थोडंसं चिम चिमूटभर हिंग, चिमूटभर किंचितसं आपण हिंग टाकतो आणि ते मिक्स करून पाण्यात टाकून आपण देतो. पंधरा लिटरच्या पंपाने आपण त्यात फवारणी करतो. ताक अंड्याची फवारणी करतो, ताकाची फवारणी करतो, टाक झाला, आवळकाठी झाला, याचा उपयोग करून आपण ड्रेंचिंग देतो. बरेच बरेच आपण औषध देतो. आता बघू शकतो सागा झाड कसं वाढलेलं पावसामुळे, येत आल्यामुळे तिरकस फुटवा काढलेला आहे ना. किती झाले आहे, कमीत कमी वीस फुटाच्या वर झाड आहे पूर्ण सागाचे. आणि याला फक्त दुसरं वर्ष जमतेम चालू आहे. दुसरं वर्ष आता होईलच, चालू नाही होईल आता जानेवारीमध्ये दुसरं वर्ष कंप्लीट होईल. आपण डिसेंबरच्या एंडिंग एंडिंगला म्हणजे जानेवारीच्या सुरुवातीला पण लावले होते मागच्या मागच्या वर्षी. आता आपण पाणी पूर्ण काढून आलेलं आहे. हे पाणी आपण पूर्ण ड्राय करून म्हणजे पाणी काढून घेऊन आलं, कारण की पाण्याने काढून मिरची आपली खराब होऊन आली, रोग इथल्यासारखी होऊन आली.
हा आपलीकडे आपल्या ऑर्गॅनिक पद्धतीनं घेतलेला गवारीच्या आधी गवारीचा व्हिडिओ टाकला. तो प्लॉट आता आपल्याला तो प्लॉट आता आपल्या गवारीचा संपलेला, तर आपण दुसरा प्लॉट चालू आहे. हा चालूच झाला समजा, इथं दहा बारा दिवसात आपले गवार थोडा चालू होईल. आपल्याला हायेस्ट जो रेट आहे गवारीचा आहे, जो आपला पहिला प्लॉट होता त्या प्लॉटमधला आपल्याला पंच्याण्णव रुपये किलोप्रमाणे आपली गवार गेलेली आहे. समजा आपली दहा किलो निघेल, दहा किलोच्या दहा टेन गुणिले नाईंटी फाईव्ह करा, आठशे ते नऊशे रुपयाच्या जवळ, नऊशे साडेनऊशेपर्यंत आपली गवार गेलेली आहे ऑर्गॅनिकवाली. याच्यात पानं असे झालेले आहेत, पण याच्यावर फवारा दिलेला आहे, आताच गोमित्र दिलेलं आहे प्लस हिंग याचा फ फवारणी दिलेली आहे. आपला दोडकाही पाहू शकता लागलेला, पूर्ण आपला दोडका झाला पाहू शकता, बारीक बारीक धरलेले. हे फुलं सुद्धा. जर व्हिडिओ आवडला असेल कृपया करून लाईक सबस्क् लाईक कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल अजून अजून नवीन पिकाबद्दल माहिती पाहता येईल. मिरचीतलं तुम्हाला नुकसानसुद्धा दाखवलं, काय होते पाणी साचल्याने कसं होते, मिरची पिवळी पडल्यासारखी झाली, हे झालं ते झालं, तुम्हाला सर्व माहिती देईलच याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा. मग आपण दोडका मोठा दोडका करून घेतला बियांकरिता. हे बघा, हे बघा पूर्ण दोडक्याचा प्लॉट आहे. सो आपण फुलझाडे लावले ते बघा, पामचा पण सर्व पूर्ण फुल पीक वगैरे सर्व शेती आपण या प्लॉटमध्ये करणार आहोत. कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.